नमस्कार बालमित्रांनो, चला तर आज आपण पाहूयात इयत्ता तिसरी परिसर अभ्यास या विषयाचा संपूर्ण स्वाध्याय. पहिला पाठ आहे आपल्या अवतीभोवती. चला तर मग पाहूयात संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न अ, काय करावे बरे? मागील वर्षाच्या वह्यांमध्ये बरीच कोरी पाने उरली आहेत. उत्तर आहे, मागील वर्षाच्या वह्यांमधील कोरी पाने फाडून त्याची नवीन वही शिवणार व पुढील वर्षी अभ्यासासाठी वापरणार. प्रश्न आ, चित्र काढा. कोळी जाळे कशासाठी विणतो? त्याची माहिती मिळवा. कोळ्याच्या जाळ्याचे चित्र काढा. याप्रमाणे चित्र तुम्ही कोळ्याच्या जाळ्याचे काढू शकता. उत्तर आहे, आपले भक्ष्य जाळ्यात अडकण्यासाठी कोळी जाळे विणतो. जाळ्यांचे धागे चिकट असल्यामुळे कीटक किंवा माशी त्या जाळ्यात अडकतात. जाळ्यात अडकलेले भक्ष्य हे कोळ्याचे अन्न असते, म्हणून अन्न मिळवण्यासाठी कोळी जाळे विणतो. पुढचा प्रश्न आहे, जरा डोके चालवा. एक, कापसाचे कोणकोणते उपयोग आहेत? उत्तर आहे, कापसापासून धागे बनवतात व धाग्यापासून कापड बनवतात. कापसाच्या वाती बनवल्या जातात. दवाखान्यात जखम स्वच्छ करण्यासाठी कापसाचा उपयोग होतो. कापसापासून गादी व उशी बनवल्या जातात. कापसापासून शोभेच्या वस्तूही बनवल्या जातात. पुढील प्रश्न आहे, चपला कशापासून बनवतात? उत्तर आहे, चपला चामडे, प्लास्टिक व रबर यांपासून बनवतात. तिसरा प्रश्न, चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी काय करेल व दगड काय करेल? उत्तर आहे, चिमणी सजीव असल्यामुळे तिच्याजवळ मोठा आवाज झाला तर चिमणी उडून जाईल व दगड निर्जीव असल्यामुळे मोठा आवाज झाला तरी जागेवरून हलणार नाही. प्रश्न चार, पाल काय खाते? पाल कीटकभक्षी असल्यामुळे छोटे कीटक खाते. पुढील प्रश्न आहे, तुमच्या घरातील लाकडापासून तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. लाकडी वस्तू आहेत कपाट, दरवाजा, टेबल, खुर्ची, पोळपाट, लाटणे इत्यादी. प्रश्न सहावा, कोणकोणते प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात? उत्तर, मांजर व साप हे प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात. पुढील प्रश्न आहे, गाळलेले शब्द भरा. एक, कोणी उचलून हलवले तरच दगडाची जागा टिंबटिंब, तरच दगडाची जागा बदलेल. दुसरा रिकामी जागा आहे, कापूस, लोकर आणि रेशीम यांपासून आपण टिंबटिंब विणतो, आपण कापड विणतो. आणि तिसरी रिकामी जागा आहे, झाडांची पाने टिंबटिंब, तीही मातीत पडून कुजतात. झाडांची पाने गळतात, तीही मातीत पडून कुजतात. पुढील प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, माणसाला परिसरातून कोणकोणत्या वस्तू मिळतात? उत्तर आहे, माणसाला जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी म्हणजेच अन्न, पाणी, निवारा व हवा परिसरातून मिळतात. कापूस, लोकर, रेशीम या वस्तूंपासून माणूस कपडे विणतो. घर बांधण्यासाठी दगड, माती, विटा, लाकूड हे सर्व परिसरातूनच मिळते. दुसरा प्रश्न आहे, वनस्पतींना परिसरातून कशी मदत मिळते? उत्तर आहे, परिसरातून मिळणारा सूर्यप्रकाश, हवा, पाणी यामुळे वनस्पतींची वाढ होते. वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे किंवा प्राणीपक्ष्यांमुळे वेगवेगळ्या ठिकाणी विखुरल्या जातात. त्या ठिकाणी वनस्पतींची नवीन रोपे तयार होतात. मेलेले प्राणी व कुजलेली वनस्पतींची पाने यामुळे माती कसदार होते. कसदार मातीमुळे वनस्पतींचे पोषण होते. तिसरा प्रश्न आहे, जंगलातील माती कशामुळे कसदार होते? उत्तर, मेलेले प्राणी कुजतात व ते मातीत मिसळतात. झाडांची गळलेली पाने मातीत पडून कुजतात, त्यामुळे माती कसदार होते. पुढील प्रश्न आहे, चूक की बरोबर ते सांगा. काही वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात, हे विधान बरोबर आहे. वनस्पती निर्जीव आहेत हे विधान चुकीचं आहे. किडे आणि धान्याचे कण खाल्ल्यामुळे चिमण्यांची वाढ होते हे विधान बरोबर आहे. धन्यवाद.